या निवेदनाचा मुख्य उद्देश पीक विम्यापासून जे कास्तकार वंचित राहिलेले आहेत त्या वंचित कास्तकारांना पीक विम्याचा लाभ मिळवून देणे. जवळपास चौदा हजार कास्तकार वरोरा तालुक्यातील हे या पीक विम्यापासून वंचित झालेले आहेत आणि या वंचित लोकांना जर न्याय मिळवून दिला नाही तर यांचा जो काही विश्वास आहे हा विश्वास शासनावरचा सुद्धा आमच्या सरकारवरचा हा विश्वास उडेल आणि याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन आहे. जे काही प्रशासनाने जी कंपनी नेमलेली आहेत या कंपनीला शासनाकडून पूर्ण विम्याचे पैसे भरण्यात आलेले आहेत, पण ते पैसे देण्यासाठी मागील जानेवारीपासून कंपनी टाळाटाळ करत आहेत आणि या याचं उत्तर मागणे, त्यांना जाब विचारणे हे आवश्यक झालेलं आहे. जर याचं उत्तर आणि याचे जर विम्याचे पैसे जर मंजूर झाले नाही तर भारतीय जनता पक्ष वरोराकडून एक मोठं आंदोलन उभारून त्या आंदोलनाच्या मार्गातून आम्ही तो न्याय मिळवून घेऊन आणि त्या शेतकऱ्यांचा त्यांचा लाभ जो मिळणार आहे हा त्यांच्या पदरात पाडून घेऊच घेऊ.
भाजपा सरकार सत्तेत असून सुद्धा कार्यकर्त्यांना या पद्धतीचं आंदोलन उभारावं लागत आहे, तर याबद्दल काय सांगाल?
ही जी कंपनी आहे, जी सरकारनं नेमलेली कंपनी आहे, ही एक सरकार अंडरटेकिंग आहे, पण ती कंपनीचं कार्यक्षेत्र किंवा कार्यक्रम हा वेगळा आहे आणि सरकारचा कार्यक्रम वेगळा आहे. सरकारने यांच्याकडे सोयाबीन आणि कापसाचे प्रति हेक्टरी कापसासाठी साडेचार हजार रुपये प्रति हेक्टरी आणि सोयाबीनसाठी साडेसहा हजार रुपये प्रति हेक्टरी हे पैसे जमा केलेले आहेत. हे जर कंपनी कंपनीकडे पैसे जमा केले असेल तर कंपनीचं कर्तव्य आहे की त्यांनी ते जे नुकसान भरपाई आहे ही नु नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
विदर्भात सोयाबीन आणि कापूस दोघांचेही पैसे पीक विम्याचे द्यायला पाहिजे नव्हते, परंतु एकाच कालावधीत शेतकऱ्यांनी नोंदणी के करून सुद्धा यामध्ये युक्तिवाद करण्यात आला होता की पाऊस न आल्यामुळे हे पैसे आम्ही कापसाचे देऊ शकत नाही. हा जो वाद आहे हा कसा निस्तारावू शकतो आणि सरकार याच्यावर काय भूमिका घेऊ शकते?
हा जो कंपनीतर्फे जो केलेला युक्तिवाद आहे हा सर्व सर्व प्रकार चुकीचा युक्तिवाद केलेला आहे. कारण पाऊस सर्वीकडे सारखाच पडत असतो. ज्यावेळेस सोयाबीनचं पीक असतं त्याच वेळेस कापसाचं सुद्धा पीक असतं. त्याच्यामुळे हे जे त्या कंपनीचं जे म्हणणं आहे हे म्हणणं काही न पटणारं म्हणणं आहे आणि हे जाणून बुजून टाळाटाळ करायचा प्रयत्न कंपनीकडून होत आहेत आणि त्याच्यासाठी म्हणून आम्हाला आता या कंपनीच्या मागे प्रशासनाच्या मार्फतीने लागून हा लाभ शेतकऱ्यांना मिळवून घेणं आवश्यक आहे.
किती दिवसात हा प्रश्न निकालीस काढू शकतो असं आपल्याला वाटतंय?
येत्या आठ ते दहा दिवसामध्ये हा प्रश्न निकाल निघाला पाहिजे, कारण यांच्याकडे पूर्ण प्रकारचे सर्वे झालेले आहेत आणि सर्वे झाले त्याच्याप्रमाणेच त्यांनी जे अपात्र शेतकरी आहेत त्यांची जी लिस्ट आहेत ही जाहीर केलेली आहे. तर त्यांच्यावर जे अपात्रता अपात्रता केलेली आहे ही कोणत्या बेसवर केलेली आहे त्याचीसुद्धा आम्हाला आम्ही मागणी केलेली आहे की आम्हाला त्याचं सर्वे शीट द्या, सर्वे शीटप्रमाणे आम्ही त्या तपासून घेऊ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.